तुम्ही मुख्यमंत्री झाल्यापासून एखाद्या वादळासारखे महाराष्ट्रात फिरत आहात. रोज हजारो किलोमीटरचा प्रवास, करोडो कुटुंबात हसू पेरणारे आमचे भाई आधुनिक युगातले वासुदेव आहेत. तुमचा लोक कल्याणाचा प्रवास बघून मनापासून म्हणावंसं वाटतं, दान पावलं.
हे गजवदन, हे गजवदन वक्रतुंड महाकाय.
हे गजवदन वक्रतुंड महाकाय.
हे गजवदन वक्रतुंड महाकाय.
हे गजवदन वक्रतुंड महाकाय. हे गजवदन वक्रतुंड महाकाय.
हे गजवदन वक्रतुंड महाकाय.
वक्रतुंड महाकाय.
वक्रतुंड महाकाय.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव.
जय देव जय देव जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय.
गणेश दर्शन स्पर्धा म्हटले की एक नाव समोर येतं, एक चेहरा येतो, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. त्यांनी गणेश दर्शन, गणेशोत्सव मोठा केला. खऱ्या अर्थाने गणेश दर्शन स्पर्धा म्हणजे त्यांचा एकदम जिव्हाळ्याचा विषय.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव.